शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी मागच्या काही दिवसापासून जोर धरत आहे. अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम हातचा गेला. अगोदरच हलाखीचे जीवन जगणाऱ्या शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट झाली. शेतकऱ्यांना आधार देण्याचा भाग म्हणून आर्थिक मदतीबरोबरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी अनेक संघटना, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते व सामान्य शेतकऱ्यांकडून आंदोलन छेडल्या गेले. या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन आणि शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून सरकारने देखील कर्जमाफीच्या संदर्भाने अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भाने एक स्वतंत्र GR काढला आहे. तो GR काय आहे ते आपण पाहू. तर महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी काढलेल्या या शासन निर्णयानुसार राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहेत. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकाकडून नव्याने पीक कर्ज देखील उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 2019 जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारसी सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारसी शासनास सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे उच्चाधिकार समिती गठीत करण्यात येत आहे.
या समितीचे अध्यक्ष हे श्री प्रवीण परदेशी असतील, जे माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र आहेत. त्याचबरोबर या समितीचे सदस्य म्हणून अप्पर मुख्य सचिव महसूल, अप्पर मुख्य सचिव वित्त, अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव सहकार व पणन, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई, अध्यक्ष कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र यांनी नियुक्त केलेला प्रतिनिधी, संचालक माहिती व तंत्रज्ञान हे सदस्य असतील, तर सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे हे सदस्य सचिव असतील. अशा प्रकारची ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास 6 महिन्यात सादर करावा, अशा प्रकारचे निर्देश या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेले आहेत. म्हणजे ही समिती आपला अहवाल 6 महिन्यात सरकारला सादर करील. सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील तज्ज्ञ व्यक्तींना बैठकीस निमंत्रित करण्याची समितीच्या अध्यक्षांना मुभा राहील. अशा अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना नियमानुसार प्रवास भत्ता व इतर भत्ते अनुज्ञेय राहतील. अशा प्रकारचा हा शासन निर्णय सरकारने काढलेला आहे. या शासन निर्णयानुसार गठीत झालेली ही समिती कर्जमाफीच्या संदर्भाने सर्वंकष अभ्यास करून शासनाला शिफारसी करील. त्या शिफारसी व राज्याची आर्थिक परिस्थिती यांचा साकल्याने विचार करून कर्जमाफीच्या संदर्भाने सरकार सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा ठेवण्यास हरकत नाही. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.